हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, ही टाइमलेस रीडिंग आहे. जेव्हाही तुम्ही ही रीडिंग पाहताल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. ही जनरल रीडिंग आहे, ज्याला जशी लागू होईल त्यांनी तशी घ्यायची आहे. पहा फ्रेंड्स, हे तुमच्या पर्सनची एनर्जी कशी आहे. स्वतः खूप एकटे झालेले आहेत, त्यांना एकटेपणा जाणवत आहे. सायकल पूर्ण होण्याचा योग जवळ आलेला आहे. भाग्याची साथ मिळणार आहे. हे एंजल जे देवदूत आहे ते तुमच्या बाजूने तुम्हाला साथ देणार आहे. द लव्हरचं कार्ड जास्त करून प्रेमामध्ये तुम्हाला यश मिळण्याचे योग जवळ आलेले आहेत. द लव्हरचं कार्ड खूप पॉझिटिव्ह आलेले आहे. हे दोन्हीही मेजर आर्कानाचे कार्ड आहेत. पहा फ्रेंड्स, तुमच्या नात्यामध्ये घरातील मोठ्या व्यक्तींनी हस्तक्षेप केला होता आणि तुमचं हे नातं तुटलेलं होतं, परंतु तुमच्या व्यक्तीला तुमच्या प्रेमाची खूप आठवण येते आहे आणि त्या प्रेमामध्ये ते स्वतःला एकटं करून घेतलेलं आहे. आणि या काहींच्या नात्यामध्ये खूप वासनाही होत्या, त्या वासना आता दूर होऊन खरं प्रेम काय असतं आणि तुम्ही दिलेलं साथ त्या व्यक्तीला आठवत आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला कदाचित कमिटमेंट देण्याचा विचार करत आहे. पहा फ्रेंड्स, ही जी मोठी व्यक्ती आहे तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य असू शकते. पैशाचा मोह ठेवून त्यांनी ह्या नात्याला नकार दिला होता आणि तुमच्या मनावर खूप घाव झाले होते हे नाते तुटल्यामुळे. तर ही एनर्जी तुम्हाला जर लागू होत असेल तर क्लेम करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.